जय शिवराय. मी शिवशाहीर विजय तनपुरे. मंडळी, आता मी तुमच्यासमोर जे काही सांगणार आहे ते मी लिहिलेलं नाही, व्हॉट्सअपवरती आलं, मग त्यामुळे अनेकांना वाटेल की हे कुठल्या पक्षासाठी बोलतायत का काय. माझं आडनाव जरी राजकीय असेल तरी मी राजकीय व्यक्ती नाही किंवा राजकारण माझा प्रांत नाही, माझा पिंड नाही. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचा खडतर प्रवास एक छोटासा लेख माझ्यापर्यंत आला म्हणून तो माझ्या आवाजात तुमच्यापर्यंत पोहोचवतो एवढंच. त्याच्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये ही नम्र विनंती. बडोद्यामध्ये आमच्याकडे धनंजय बेहरे नावाचे एक पौरोहित्य करणारे एक कोकणस्थ ब्राह्मण होते. ते पूजा अर्चा, गणेशोत्सव किंवा उदक शांती असे वगैरे सर्व काम करायचे. ते अनेक वर्षापासून करायचे आणि आमच्या घरी बी यायचे. त्यांचे वडीलही आमच्या घरी यायचे. या क्षेत्रामध्ये एक नावाजलेली व्यक्ती आहेत ते, कारण त्याशिवाय ते संघाचे खूप जुने आणि सन्माननीय कार्यकर्ता आहेत. मोदीजी त्यांच्या वडिलांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद घ्यायला नेहमीच त्यांच्याकडे येत होते. बेहरे गुरुजींनी सांगितलेली एक गोष्ट आज मी इथे तुम्हाला शेअर करत आहे. साधारण पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल, कदाचित चाळीस. नरेंद्र मोदी गुजरातमध्ये संघाचे एक साधे कार्यकर्ता होते. संघाचे ऑफिस झाडणे, पुसणे, स्वच्छ ठेवणं, पाणी भरणं असली कामं ती करायचे आणि संघाचे लोकल काम करायचे. त्यांच्याकडे कपड्याची झोळी आणि एक जुनी सायकल एवढाच त्यांचा संसार होता. एकदा रात्री साडेदहा वाजता बडोद्याला आमच्या गुरुजींच्या घरी ते आले. तेव्हा गुरुजी आणि त्यांचे वडील, ते वृद्धावस्थेतले वडील, हे दोघंच घरात होते. त्यांची आई बाहेरगावी गेली होती. आल्याबरोबर मोदीजींनी आधी गुरुजींच्या वडिलांना वाकून नमस्कार केला. ते थकलेले दिसत होते म्हणून त्यांना विचारलं, जेवलेत का असं विचारल्यावर ते नाही असं म्हणाले. मग बेहरे गुरुजी स्वयंपाकघरात गेले तर फक्त पाच सहा इडल्या होत्या, सांबर किंवा चटणीसुद्धा नव्हती. म्हणून त्या त्यांनी ती इडल्या दह्यामध्ये कुस्करून त्याच्यामध्ये पिठी साखर घालून एका वाडग्यात घालून मोदीजींना खायला दिलं. मोदीजींनी काही वेळात त्या संपून टाकल्या, कारण त्यांना प्रचंड भूक लागली होती. बोलता बोलता मोदीजी म्हणाले, गोध्र्याला एक कार्यक्रम होता, तो आटपून आता नव्वद किलोमीटर सायकलवर ते बडोद्याला आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना इभोईला जायचं होतं की जे पन्नास किलोमीटर होतं. त्यांनी बेहरे गुरुजींसोबत बराच वेळ गप्पा मारल्या. रात्री साडेबारा वाजता झोपले आणि पहाटे लवकर उठून आंघोळ आटपून ते सायकल मारत इभोईला निघून गेले.
त्यांच्याकडे फक्त एक टॉवेल, एक जोडी कपडे, बाकी काही नाही. जेवण जर कुणी दिलं तरच, नाहीतर उपाशी देखील ते झोपायचे. असं आयुष्य त्यांनी अनेक वर्ष घालवलं असं गुरुजी म्हणाले. अरे गरिबी काय असते, हाल अपेष्टा काय असतात, मेहनत काय असते आणि ती कशी करायची ती या कर्मयोग्यानं अनुभवलेली आहे. असा कट्टर हिंदुत्ववादी, सनातनी देशभक्त आणि संघाचे संस्कार असलेला, घाम गाळत आणि मेहनत करीत धगधगत्या मुशीतून निघालेला एक देशभक्त नेता आपल्याला पंतप्रधान म्हणून मिळाले आहेत. हे आपल्या देशाचं आणि आपल्यासारख्या सनातनी हिंदूंचं भाग्य आहे. मोदीजी, योगीजी आपल्या कुटुंबाचा त्याग करून फक्त आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी सतत रक्त आटवत आहेत. याची आपण कायम आठवण ठेवली पाहिजे आणि त्यांची कदर केली पाहिजे. एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.